आपल्याला सगळ्यांना माहित असेल की पहलगामच्या हल्ल्यामध्ये ज्या सुहास कुंकू गेलं आणि ते कुंकू कशा पद्धतीने आम्ही त्याचा बदला घेण्यासाठी या केंद्र सरकारकडून सिंदूर ऑपरेशन राबवण्यात आलं बरं हे सिंदूर ऑपरेशन राबवत असताना यांनी भारतामध्ये एक असं चित्र तयार केलं की पूर्ण भारतीय सरकार हे पाकिस्तान विरुद्ध आहे आणि यांनी या भारतीय ज्या महिलांचा कुंकू उजाडलं गेलं त्यांचा आम्ही कशा पद्धतीने बदला घेतला याच्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी घराघरात जाऊन सिंदूर वाटलं परंतु यांची ही डबल ढोलकीपणा आज जनतेने बघितलं पाहिजे की आज गृहमंत्री अमित शहाचा मुलगा जो आय सी सीचा अध्यक्ष आहे त्याने आज दुबईमध्ये इंडिया पाकिस्तानची मॅच भरवलेली आहे म्हणजे एक बाजूने तुम्ही भारताच्या स्त्रियांना हे दाखवत आहे की आम्ही तुमचे कुंकू वाचवण्यासाठी सिंदूर ऑपरेशन करतो आणि तुमचाच मुलगा आज दुबईमध्ये जाऊन इंडिया पाकिस्तान मॅच भरवतो तर अशा पद्धतीचा दो दोपट्टीपणा किंवा डबल गोलकीपणा या भारतातली महिला सहन करणार नाही ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आमच्या महिलांना सिंदूर घराघरात जाऊन वाटलं होतं या सिंदुराची आठवण देण्यासाठी आज आमच्या महाराष्ट्रातल्या महिला आणि भारतीय महिला हा कुंकू पंतप्रधान मोदींच्या कार्यालयामध्ये पाठवत आहोत आणि याची आठवण करून देत आहोत तर तुम्ही ज्या पद्धतीने आज हे राजकारण करताय ते कुठेतरी या भारतातल्या सगळ्या महिलांना कळलं पाहिजे आणि त्यासाठीचं आजचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे